राम राम मंडळी, स्वागत आहे तुमच्या सर्वांची पुन्हा एकदा आजच्या या व्हिडिओमध्ये. मी शेनगाव तालुक्यामध्ये आलेलो आहे आणि आपल्यासोबत एक प्रगतशील शेतकरी आहेत जे गेल्या भरपूर वर्षापासून हळद या पिकाची लागवड करताय. राम राम दादा.
राम राम.
सर्वप्रथम तुमचं नाव गाव सांगा.
मी सचिन देशमुख, शेनगावला राहतो, जिल्हा हिंगोली.
हम्म. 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 तुम्ही किती वर्षापासून हळद पिकाची लागवड करता?
एक आठ नऊ वर्ष झाले.
आठ नऊ वर्षापासून हळद पिकाची लागवड करता आणि इथून मागं दरवर्षी किती एक सरासरी ॲव्हरेज यायचं आपलं?
पंचवीस ते तीसच्या दरम्यान यायचं.
पंचवीस ते तीसच्या दरम्यान तुम्हाला हळदीचं उत्पन्न निघत होतं.
हो,
तर मागच्या वर्षी जसं तुम्ही मला सांगितलं होतं की तुमच्या हळद पिकामध्ये काय काय समस्या आल्या होत्या?
मी म्हणजे भरपूर प्रमाणात खताचा वापर केला होता, पण मागच्या वर्षी पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळं काय झालं ते म्हणजे मुळ्या चोकअप झाल्या, काही असं त्याचा प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे ते आपटेकच होत नव्हते खतं.
हां, बरोबर. खतं अपटेक होत नव्हते त्यांचे.
आपटेक हळद एकदम पिवळ्या कलरची झाली होती.
आणि खतं किती वेळा टाकली होती तुम्ही?
दोन वेळा टाकले होते
दोन वेळा दाणेदार खतं टाकली होती वेगवेगळे, बरोबर.
दाणेदार खतं.
तर मग तुम्ही हळदीची चांगली वाढ होत नव्हती किंवा हळद पिकामध्ये वेगवेगळ्या अडचणी येत होत्या तुम्हाला, तर त्याच्यासाठी काय उपाययोजना केली?
मी मग आमचे मित्र विलासराव देशमुख आहेत शेनगावमध्ये, तर त्यांचं चांगलं काम आहे, तर त्यांच्या दुकानावर गेलो होते, त्यांना म्हणजे प्लॉट बघायला आणलं होतं मी.
हम्म. हां, आपलं हां हां
तर मग त्यांनी सांगितले बुवा हे खतं आपटेक होत नाही, तर मुळ्या चोकअप झालेल्या आहेत जास्त पाऊस असल्यामुळं.
हम्म, हम्म. बरोबर.
तर त्यांनी मग ते एन पी के कन्सोशिया आणि वॅमिझोन मायकोराजा ते दिल्याच्यानंतर एकदम म्हणजे हळदीमध्ये.
हम्म. हां, बरोबर बरोबर. राम राम विकास भाऊ.
राम राम.
दादा ज्यावेळेस आपल्या शॉपवरती आले होते, विकास कृषी उद्योग कृषी केंद्र शेनगाव इथं आपलं शॉप आहे, बरोबर.
कृषी केंद्र.
तर दादांच्या प्लॉटची कंडिशन काय होती त्यावेळेस?
काय होतं की त्यांची लागवड जवळपास ही मागच्या वर्षी पाच एकरची होती आणि त्यासोबतच अ, आजूबाजूच्या कास्तकारांची सोबतची लागवड त्यांची होती.
पाच एकराची होती, बरोबर. दादा यांच्या शेजारचेच आहेत पलीकडे.
हो हो.
हां.
पण अ, बाकीच्या हळदीच्या कम्पॅरेटिव्ह त्यांची जी वाढ होती ती वाढ थोडीशी कमी दिसत होती.
हम्म.
आणि मागच्या वर्षी पोस्ट जून जून खूप हा पाऊस सुरू होता.
खूप जास्त पाऊस.
जुलै जुलै ऑगस्ट सप्टेंबरला पाऊस खूप जास्त होता.
हां हां. हम्म.
मग आणि खतांचा उपयोग पण त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात केला होता.
बरोबर.
कॉम्प्लेक्स खतं असतील, दाणेदार खतं असतील, तर आणि मग त्या हिशोबाने त्यांची वाढ थोडी कमी जास्त वाटत होती आम्हाला.
हम्म हम्म. हम्म.
मग जेव्हा आपण प्रत्यक्ष प्लॉटवरती व्हिजिट केली तेव्हा त्यांना बघितलं की बा आपण टाकलेल्या खताचा अपटेक काही होत नाही आहे, मायक्रोन्युट्रिएंटचा अपटेक काही होत नाही आहे.
हम्म.
त्यामुळे आपण त्यांना काय सांगितलं की सुरुवातीला तुम्ही दुसरं काही वापरण्यापेक्षा अगोदर काय करा की एन पी के कन्सोर्शिया आणि वॅमिझोनचं तुम्ही आळवणी करा.
हम्म. बरोबर.
अ, एका एकराला एक लिटरपर्यंत तुम्ही कन्सोर्शिया घेऊ शकता आणि दोनशे ग्रामपर्यंत वॅमिझोन करू शकता.
हम्म हम्म.
आणि त्यानंतर तुम्हाला दहा ते पंधरा दिवसानंतर आपण जे खतं टाकलेले आतापर्यंतचे जे अस्थिर स्थिर स्वरूपामध्ये आपल्या याच्यामध्ये जमिनीमध्ये पडलेले असतात त्याची अपटेक तुमच्या याच्यामध्ये जास्त होऊन जाईल आणि जेणेकरून त्याच्यानंतर आपण पुढे मग हळदीची वाढ कशी होते हे बघूया.
पडलेले असतात. हम्म. बरोबर.
आणि जेव्हा मग त्यांनी जवळपास एका एकराला दोन लिटरपर्यंत कन्सोर्शिया एन पी के आणि वॅमिझोन दोनशे दोनशे ग्राम असं एक स्लरी तयार केली तयार केली आणि जवळपास चार ते पाच दिवसानंतर ते सोडलं.
स्लरी तयार केली. बरोबर.
आणि सोडल्यानंतर मग दहा पंधरा दिवसानंतर आपण त्या गोष्टी ज्या बघितल्या की जो पिवळेपणा आहे, बुंद्याची जी वाढ आहे किंवा मग जी हाईट आहे, ह्या गोष्टीमध्ये फरक दिसायला सुरुवात झाली.
हम्म हम्म. बरोबर. हम्म. एन पी के कन्सो आणि व्हॅमिझॉनचा वापर कसा केला होता तुम्ही आणि किती वेळा केला आपल्या हळद पिकाला?
वापर म्हणजे मी तीन वेळा वापर केला आणि काय केलं की एक दोन दोनशे लिटरच्या बॅरलमध्ये एक लिटर CONSO आणि दोनशे ग्राम व्हॅमिझोन आणि त्याच्यामध्ये दोन किलो गूळ एकदम बारीक करून, म्हणजे देशी गूळ सडलेला असल्यासारखा, आणि त्यासोबत एक किलो बेसन टाकलं.
हम्म व्हॅमिझोन, बरोबर. हां बरोबर, हां बेसन पीठ
तर एक तीन दिवस वा ते द्रावण रोज दोन तीन वेळा हलवलं, दिवस मिक्सअप करून घेतलं आणि त्यानंतर एकदम त्याच्यातून म्हणजे वास, उग्र वास येत होता आणि एकदम फेसाळलं होतं, त्याच्यातून असे बुडबुडे निघत होते.
दोन तीन दिवस द्रावण मिक्सअप करून घ्यायचं रोज, बरोबर. हां फेसाळला होता, बरोबर. तर दादा तुम्ही पण वापरलं होतं ना, तुमचं नाव काय?
हो, मी पण वापरतो. शुभम नारायणराव देशमुख.
तुम्ही किती हळदीसाठीच वापरलं, तर तुम्हाला दोघांना पण त्याचा रिझल्ट कसा दिसला आणि किती दिवसानंतर दिसला?
हा, हळदी सर. नाही, म, मला रिझल्ट पंधरा वीस दिवसाच्या नंतर समजा चांगला वाटला.
चांगला वाटला, बरोबर. तर तुम्हाला NPK कन्सोचा फायदा झाला.
हो, फायदा झाला.
आणि सगळ्यात शेवटी तुम्ही हळदीला काय सोडलं होतं शेवटचे?
साहेब केसर आणि साईज गेन
साईज.
केसर आणि
हां हां तुम्ही ते कुकरचं सांगत होते काय आहे कसं?
आपले Patil Biotech जे तर ते कुकरमध्ये काय झालं तर
हा,
हां
दरवर्षी काय होते ते दोन कुकरला आम्हाला आम्ही त्याला एक आदन म्हणतो, तर त्याच्यात आम्हाला एकशे वीस ते एकशे पंचवीस किलो वाळून त्याचे वाळून त्याच्या ॲव्हरेज येते.
हां हां वा वाळून निघत होते हळद, बरोबर.
यावर्षी जवळपास एकशे साठ ते एकशे सत्तरपर्यंत गेलं.
या वर्षी जास्त आलं.
एकशे साठ ते एकशे सत्तर पर्यंत वाळून तेवढी, बरोबर.
तर जे ते म्हणजे हळद जे वाळून घटलेच नाही हळद यावर्षी, ॲव्हरेज चांगलं, त्याच्यामुळे ॲव्हरेज
एकशे साठ
म्हणजे जी हळद आहे तर तिची क्वालिटी किंवा
वाढलं आपलं यावर्षी.
साईज
त्याच्यामध्ये कुरकुमींचं प्रमाण म्हणा ते चांगल्या प्रकारे आणि साईज आतमधून चांगली बनली,
साईज आतमधून चांगली.
हा, आतमधून चांगली राहिली ते
बरोबर. मित्रांनो जे केस सर्ज आहे तर याच्यामध्ये जैविक पोटॅश आहे, रायडोफाईट्स युक्त पोटॅश आहे. फक्त किती ग्रॅम सोडलं दादा तुम्ही एक एकरला?
दोनशे ग्राम काहीतरी, दीडशे दोनशे ग्राम काहीतरी,
शंभर ग्रॅम, शंभर दोनशे ग्रॅम तुम्ही हळद पिकासाठी केस सर्ज सोडा. त्याच्यासोबत साईज गेन पण येतं, पाचशे मिली साईज गेन. हे जैविक पोटॅश आहे. हे साईज जी कांड शेंगाची साईज आपण ज्याला म्हणतो, साईज वजन सगळं वाढवण्यासाठी, शायनिंग वाढवण्यासाठी केसर जैविक पोटॅश काम करतं. आणि हे जे NPK CONSO आहे मित्रांनो, होतं काय आता आपण जी जसं दादांनी भरपूर खतं टाकली, जे आपण रासायनिक खतं कोणत्याही पिकाला टाकतो चाळीस पन्नास टक्क्यापर्यंत ते आपल्या पिकाला लागू होतात, परंतु उरलेली अस्थिर स्वरूपात भरपूर जी खतं आहेत तर ते जमिनीमध्ये चाळीस टक्क्यापर्यंत पन्नास टक्क्यापर्यंत तशीच्या तशीच पडून असतात. तर ती जमिनीत पडलेल्या खताचं विघटन करून आपल्या पिकाला ती खतं उपलब्ध करून देण्यासाठी काही बॅक्टेरिया काम करतात. ते बॅक्टेरिया ऑलरेडी जमिनीमध्ये होते, परंतु आपण रेग्युलर रासायनिक केमिकलचा वापर करत गेल्यामुळं आपल्या जमिनीची सुपीकता खालावत चाललेली आहे. त्याच्यामुळे हे जे काही NPK CONSO आहे तर याच्यामध्ये NPK कन्सोर्शिया बॅक्टेरिया आहेत, याची ज्यावेळेस आपण स्लरी करून कोणत्याही पिकाला सोडतो तर सर्वप्रथम जमिनीमध्ये हे मल्टिप्लाय होतात गेल्यानंतर, त्याच्यासोबतच स्लरी करताना सुद्धा मल्टिप्लाय झालेले आपल्याला पाहायला मिळतात. मल्टिप्लाय झाल्यानंतर याचा जो रिझल्ट आहे तुम्हाला किती दिवसानंतर जाणवला दादा?
एक दहा ते पंधरा दिवसानंतर.
पंधरा दिवसानंतर. हे असं आहे मित्रांनो, जर तुम्ही टाकलं लगेच रिझल्ट भेटणार नाही. पंधरा दिवसानंतर तुम्हाला हळूहळू जो काही रिझल्ट आहे याचा, याची जी ताकद आहे बॅक्टेरियाची तर ती आपल्याला पाहायला मिळेल. तर आवर्जून कोणत्याही पिकासाठी एक लिटर NPK CONSO शंभर ग्रॅम व्हॅमिझोन याची स्लरी तयार करा. व्हॅमिझोनमध्ये एंडो आणि एक्टो मायकोरायझा बाराशे I P guaranteed count आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतो. तर आपल्याला याचं फक्त शंभर दोनशे ग्रॅम दोनशे लिटर पाण्यामध्ये द्रावण तयार करायचं. कमीत कमी एक दोन दिवस तुम्ही ते द्रावण आहे झाडाच्या सावलीमध्ये ठेवा, त्याला सकाळ संध्याकाळी मिक्सअप करून घ्या. एकदम गंध उग्र वास आपल्याला त्याचा येतो आणि पूर्ण जो फेस आहे टाकीमध्ये तर तयार झालेला आपल्याला पाहायला मिळतो. कोणत्याही पिकासाठी खताचा अपटेक होण्यासाठी NPK CONSO एक लिटर, व्हॅमिझॉन शंभर ते दोनशे ग्रॅम स्लरी तयार करून सोडा. जबरदस्त रिझल्ट कोणत्याही पिकाला खतं अपटेक करण्यासाठी झालेला पाहायला मिळेल. दादा, तुम्ही NPK CONSO आणि व्हॅमिझॉन वापरून समाधानी आहात? तुम्ही पण दादा? तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. राम राम.
राम.
राम राम विकास.